फिल्डिंग लावायची नाही, कारण 3 फेऱ्याचं मैदान आहे, सर्वांनी सहकार्य करायचं आहे. 6 ते 10 झुपलेत का? 6 ते 10 झुपलेत का? गाड्या झुपा. आणि 11 ते 20 सुद्धा जाहीर केलाय. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20 गाड्या झुपायला घ्या.
1 ते 10 मध्ये तर नाही, 11 ते 20 ऑनलाईन बघा. 1 ते 10 मध्ये नाही, 4 5
11 ते 20.
हा, तिथनं पुढे ऑनलाईन बघा तुमचं काय आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला, एक गाडी बाद झाली आणि 3 गाड्यात लढत चालू आली. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा 3 गाड्या आणि 3 गाड्यात लढत चालू आहे. लढत नाही, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व आहे. येऊ द्या, चला भोंगा वाजवा आणि 6 ते 10 येऊ द्या. 6 ते 10 येऊ द्या, चला 6 ते 10च्या गाड्या आता ना.
वाजवा.